नमस्कार मित्रांनो, Techno Shetkari या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला हिट करा. शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहाव्या हप्त्याबाबत सध्या मोठी चर्चा आहे. शेतकऱ्यांना हप्ता कधी मिळणार? सरकारकडे पैसे आहेत का? राज्याच्या तिजोरीची काय स्थिती आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला हिट करा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळत राहतील. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, पण त्याचबरोबर राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता अजूनही खात्यामध्ये जमा झालेला नाही. सरकारने आधी सांगितलं होतं की नमो शेतकरीचा हप्ता पीएम किसान सोबतच जमा होईल. नेमकं असं झालं नाही. मग हे नेमके पैसे कधी मिळणार? चला याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. राज्य सरकारची आर्थिक स्थिती पाहिली तर तिजोरीमध्ये सध्या खडखडाट आहे. निधी अभावी अनेक योजनांवर सरकारने कात्री लावली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकारच्या माहितीनुसार सहा लाख छप्पन हजार शेतकरी अजूनही कर्जमाफीपासून वंचित आहेत. अनुदान रखडलेले पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा कर्जमाफी अनुदान रखडलेलं आहे. आता यामुळे विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कोणत्याही नवीन योजनांची घोषणा करण्यात आलेली नाही. यामुळे सरकारच्या कार्यक्षमतेवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. आता यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे रोहित पवार यांनी सरकारवर थेट आरोप केले आहेत की हे सरकार शेतकऱ्यांना फसवत आहे. त्यांनी नमो शेतकरी हप्त्यासह शेतकऱ्यांच्या अनुदान, पीक विमा, गाई ढोरे अनुदान, अतिवृष्टी नुकसान भरपाई याबाबत संघर्ष केला आहे. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले आहे की सर्व थकबाकी अनुदान मार्च अखेर किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा केले जाईल. आता सरकारच्या तोंडी आश्वासनानुसार मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हप्ता जमा होईल. मात्र याची कोणतीही अधिकृत लिखित घोषणा अजूनही झालेली नाही. आता शेतकरी बांधवांनो, सरकारला तगडा जबाब आणण्यासाठी सोशल मीडियावर आपली मागणी मांडणं गरजेचं आहे. नमो शेतकरी हप्ता हा हॅशटॅग वापरून तुम्ही कमेंट करू शकता. योजना आणि अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करा. तुमचं मत नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट देत राहतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.